Good morning guys. तर आज मी आले आहे दुसऱ्या ठिकाणी जॉब बघायला. ते आहे वाईल परफ्यूम, म्हणजे वैल परफ्यूम. ते शोधत शोधत मी शेवटी परफ्यूमच्या शॉपवर आले. परफ्यूमचं शॉप बाहेरून मला एवढं मस्त वाटत होतं जॉब करण्यासाठी की बरं ठीक आहे, चांगलं. तिथलच्या सरांनी मला आतमध्ये बोलवलं आणि त्यांनी मला परफ्यूमबद्दल थोडीफार माहिती दिली की असं तसं. त्यानंतर त्यांनी मला कम्प्युटरबद्दल विचारलं, तुला याचं नॉलेज आहे का, त्याचं नॉलेज आहे का, हे येतं का, ते येतं का. मी म्हटलं ठीक आहे, जे नाही आलं ते तुम्ही शिकवा मला. त्यानंतर मग तिथलचा त्या वर्कर काम करत होता बघा, मला ते जेव्हा दाखवत होते त्यांची लॅब तर. आणि मग त्यानंतर बाहेर आलो आम्ही. मी म्हटलं ठीक आहे सर, मी सांगते तुम्हाला उद्या विचारून जॉबचा येते की नाही कन्फर्म. आणि त्यानंतर मी वापस रिटर्न आले रिक्षाने, कारण की माझं चार्जर तर टायपिंग इन्स्टिट्यूटवर राहिलं होतं, त्यासाठी ते चार्जर घेण्यासाठी मी टायपिंग इन्स्टिट्यूटला जाणार होते अगोदर. पण त्या अगोदर मी माझं आहे ना ड्रायव्हिंग लायसन्स बघण्यासाठी गेले की बाबा झालं की नाही त्या शॉपवर ड्रायव्हिंग लायसन्सच्या. तर ड्रायव्हिंग लायसन्सच्या शॉपवर जाण्यासाठी मी अंडरग्राऊंडने गेले बरं, भुयारी मार्गाने. बघा ना किती मस्त भुयारी मार्ग आहे. मग मी त्या भैयाला विचारलं, झालं का रे भैया? त्या भैयाने माझा फॉर्म सबमिट ॲप्लिकेशन हे करून पाहिलं, पण ते काही झालं नाही. मग मी रिटर्न आले बरं आणि टायपिंग इन्स्टिट्यूटवर गेले आणि माझं चार्जर त्या सरांकडून टायपिंग इन्स्टिट्यूटवाले घेऊन टाकले आणि तिथलच्या जॉब जॉबवरून रिझाईन तर ऑलरेडी मी केला होता, रिझाईन केली. धन्यवाद गाईज. आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.